टी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी तर्फे देशामध्ये प्रथमच विज्ञान आणि तंत्रज्ञानावरती आधारित भारतीय शास्त्रज्ञांची तीन दिवसीय पहिली राष्ट्रीय वैज्ञानिक गोलमेज परिषद विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस आयोजित करण्यात येत आहे शुक, शुक्रवारी एकोणीस जुलै ते एकवीस जुलै या कालावधीमध्ये ही परिषद एम आय टी डब्ल्यू पी यू मध्ये संपन्न होणार आहे अशी माहिती ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर तसेच पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर एम आय टी डब्ल्यू पी यू चे कार्याध्यक्ष राहुल विश्वनाथ कराड आणि एस एन आर टी सी चे राष्ट्रीय संयोजक आणि एम आय टी डब्ल्यू पी यू चे कुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे या पत्रकार परिषदेचे उद्घाटन एकोणावीस जुलै रोजी एम आय टी डब्ल्यू पी यू मध्ये संध्याकाळी चार ते सहा कालावधी या कालावधीत होणार आहे यावेळी राज्यमंत्री विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय डॉक्टर जितेंद्र सिंग हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत पी एस आय आरचे महासंचालक आणि सचिव डॉक्टर सौ एन कलई सेल्वी तसेच पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर माजी महासंचालक डॉक्टर शेखर मांडे मुंबई येथील इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे माजी कुलगुरू डॉक्टर गणपती यादव आणि मद्रास प्राध्यापक टी प्रदीप हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत तसे समारोप समारंभ हा एकवीस जुलै रोजी संध्याकाळी चार ते सहा या कालावधीमध्ये हॉटेल टिपटॉप मध्ये संपन्न होणार आहे मला अत्यंत आनंद होतोय अत्यंत आनंद होतोय हो की एसआरटीसी म्हणजे नॅशनल सायंटिस्ट राऊंड टेबल कॉन्फरन्स आपण घेऊत म्हणजे एक मग चर्चासत्र आहे आणि भारताचं जर भविष्य आपल्याला घडवायचं असेल आणि ते उज्ज्वल भविष्य आपल्याला हवंय विकसित भारत जसं आपले पंतप्रधान सतत म्हणतात ते जर आपल्याला करायचं असेल तर ज्ञान विज्ञान तंत्राशिवाय पर्याय नाही जसं आपण कोविडमध्ये पाहिलं नाही का आपण स्वतःचे व्हॅक्सिन स्वतः तयार केली आपल्या स्वतःचे आपण स्वतः तयार केले डायग्नोसिस आपल्याला कोविड झालाय की नाही हे करत नव्हतं आपण चायनाकडनं घेत असतो ते सोडून आपण स्वतःचे करून आपण एक्सपोर्ट करायला लागले हे सगळं पुढे झालं ना तर त्यामुळे सायन्स हे जे महत्व आहे म्हणजे आर्थिक दृष्टीने म्हणा सामाजिक दृष्टीने म्हणा किंवा एखाद स्ट्रॅटेजिक दृष्टीने ज्याच्यामध्ये जसं सरांनी हाय परफॉर्मन्स कम्प्युटर्स केले हे स्ट्रॅटेजिकली फार इम्पॉर्टंट इतर ह्याच्यात अशा सगळ्या प्रकारचं हे महत्व आहे आणि याच्यामध्ये आम्ही जे विषय घेतो हे फार महत्वाचे आहे विषय म्हणजे आता आपण पाहिलं असेल आर्टिफिशियल इंटेलिजन्स जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स चार जीपीटी त्याचं दोन वर्षापूर्वी आपण नाव पण ऐकलं होतं पण त्या चार जीपीटी आता चमत्कार कोणता बायोलॉजी नवीन बायोलॉजी येते सिंथेटिक बायोलॉजी येते नवीन नवीन प्रकारचे रोग येत आहेत तर त्याच्यावर जसा आपण माफ करायचा क्लायमेट चेंज हे मोठं संकट आहे ग्रीन हायड्रोजन आपण म्हणतो कसा तयार करायचा लोकांपर्यंत कसं जायचं आपण आता फक्त पेट्रोल डिझेल वापरते आता आपल्याला वाटत आप येणार नाही ना। सोलर बिल ते झालं पण त्याच्याशिवाय ग्रीन हायड्रोजन हे भविष्य आपलं कसं वाटवायचं हे शास्त्रावर हा भविष्याचा वेग बन घेणारी ही कॉन्फरन्स आहे आणि राऊंड टेबल आहे म्हणजे चर्चासत्र आहे आणि भारतातले एकशे बत्तीस अत्यंत उत्तम वैज्ञानिक जे त्या त्या विषयामध्ये तंत्र आहेत

अमोल उदमले सह हर्षल कोठाव सी चोवीस तास पुणे